नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पात्र लाभार्थी ज्या काय महिला आहेत त्यांच्या खात्यावरती कधी पडणार अशी महिलांना प्रतीक्षा होती. आपण पाहिलं तर वेगवेगळ्या चॅनल असतील किंवा खुद्द आपण सुद्धा असेल, एक अंदाज वर्तवला होता की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा महिना एकत्रित येऊ शकतो का. तर आपण हा अंदाज जो आहे तो आपण का वर्तवला होता, कारण नोव्हेंबरचा हप्ता नोव्हेंबरचा जो काय महिना आहे तो पूर्ण झालेला होता, डिसेंबरचाही आठवडा उलटला होता, नुकतंच अधिवेशन सुद्धा आलेलं होतं, त्याच्यामुळे या प्रक्रियेमुळे उशीर होतो की काय आणि उशीर झाल्यानंतर दोन्ही हप्ते एकत्रित वितरित केले जातील की काय अशी शक्यता आपण वर्तवली होती. परंतु बघा, महिलांनी हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचाच फक्त हप्ता पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता हे आपण कशावरून सांगतोय, तर दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाने एक अतिशय महत्त्वाचा जी आर काढलेला आहे आणि त्या जी आरनुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी सामाजिक सुरक्षा, समाज कल्याण, अनुसूचित जातींसाठी विशेष घटक योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या लेखाशीर्षाखाली तीन हजार नऊशे साठ कोटी इतका निधी मंजूर होता. आता बघा, हा निधी मंजूर आहे, परंतु वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील ज्या काही पात्र महिला लाभार्थी आहे त्यांना नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा हप्ता अदा करण्यासाठी दोनशे त्रेसष्ट पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपयांच्या निधीला आज मान्यता दिलेली आहे. म्हणजे हा जो काही तीन हजार नऊशे साठ कोटी रुपयांचा निधी मंजूर होता त्यामधील दोनशे त्रेसष्ट पॉईंट पंचेचाळीस कोटी निधीला शासनाने मान्यता दिलेली आहे. मग एवढा निधी हा पात्र महिला लाभार्थ्यांना पुरतो का, तर नाही. दोनशे त्रेसष्ट आणि अजून येत्या दोन ते चार दिवसामध्ये जो काय नोव्हेंबर महिन्याचा निधी लागतो त्या निधीची तरतूद केली जाईल आणि पूर्ण निधीची तरतूद केल्यानंतर पात्र महिला लाभार्थ्यांच्या खात्यावरती या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. त्यावरून हे लक्षात महिलांनी ठेवायचं की येत्या आठ दिवसामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांच्या खात्यावरती पंधराशे रुपये म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. त्याच्यामुळे जी काही शक्यता होती दोन्ही दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र येणार का, तर बघा, दोन्ही महिन्याचे म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता हा एकत्रित दिला जाणार नाही. येत्या आठ दिवसामध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्याच्यामुळे याविषयी जर अजून निधीची तरतूद केली तर ती सुद्धा माहिती आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. धन्यवाद.